नमस्कार मंडळी, मी अश्विनी महेश पाटील, पाटील किचनमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण खास चहाचा मसाला आणि चहा कसा बनवायचा ते बघणार आहोत. थंडीला सुरुवात झाल्यानंतर बऱ्याच जणांना असं चहाची चटक येते आणि अशा वेळेस अगदी सुवास असलेला, स्वाद असलेला आणि तिखट असा चहा प्यायची खूप इच्छा होते आणि बऱ्याच जणांना सर्दी खोकला देखील होतो. त्यावेळेस अशा वेळेस चहा अशा पद्धतीने बनवून रेडी करायचा आणि त्याचप्रमाणे हा चहाचा मसाला खूप सुंदर आणि टेस्टी बनतो. अशा पद्धतीने आपण आज जरूर मसाला एकदम सुंदर असा बघणार आहोत. तर चला आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. मसाला बनवण्यासाठी आपण जे साहित्य घेतले ते दाखवणार आहे. अगदी घरगुती साहित्यामध्ये हा चहाचा मसाला बनतो आणि टेस्टी असा बनतो. तर आपण वेलची घेतलेली आहे, ती जवळजवळ ही 2 चमचे हिरवी वेलची घेतलेली आहे. त्याचप्रमाणे काळी मिरे घेतले आहेत अर्धा चमचा, लवंग घेतले आहे अर्धा चमचा, सुंठ पावडर घेतली आहे 2 चमचे आणि दालचिनी घेतलेली आहे ही जवळजवळ 2 इंच ही दालचिनी आहे. तर आपण असे 2 तुकडे असे घेतलेले आहेत. त्यानंतर एक जायफळ घेतलेलं आहे, एक मोठं असं घेतलेलं आहे. आता चमच्याचं माप बघितलं तर तुम्ही हा चमच्याच्या मापाने मी हे सगळं प्रमाण घेतलेलं आहे. आता हे साहित्य आहे हे सर्व आपण भाजून घेऊया. आता हे सर्व गरम मसाले आहेत आपल्याला भाजून घेण्यासाठी मी एक पॅन घेतलेला आहे, तो थोडासा गरम करून घेतलेला आहे. त्यामध्ये आता आपण घालणार आहोत वेलची. वेलची जी आपण घेतली ती साला सागट वेलची घ्यायची आहे आणि वेलचीचा उपयोग म्हटलं तर खास आपल्याला चहामध्ये सुवास येण्यासाठी ह्याचा उपयोग केला जातो आणि वेलची पचनासाठी खूप चांगली असते आणि ॲसिडिटी देखील खूप कमी होते, त्यासाठी वेलचीचा वापर आवर्जून केला पाहिजे. आता हे थोडंसं एखाद मिनिटासाठी आपण हे भाजून घ्यायचं आहे. काळी मिरे घालूया. काळी मिरे म्हटलं तर बहु औषधी गुण ह्याच्या भरपूर आहेत. काळी मिरे पचनक्रियेसाठी चांगले आणि त्याचप्रमाणे सर्दी ज्या लोकांना होते, खोकला होतो त्याच्यासाठी हे रामबाण असं काळी मिऱ्याचा उपयोग केला जातो. लवंगचा उपयोग म्हटलं तर प्रतिकारशक्ती वाढण्यासाठी ह्याचा उपयोग होतो. त्याचप्रमाणे गॅसेसचा त्रास ज्या लोकांना होतो त्याच्यासाठी हे लवंग खूप चांगलं असते, त्याच्यामुळे आवर्जून हे सुद्धा घातलं जातं. त्याचप्रमाणे आपण दालचिनी घालूया. दालचिनीसुद्धा प्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी दालचिनीचा खास वापर केला जातो. खोकल्यासाठी औषधी गुणधर्म असं हे दालचिनीमध्ये आहे. हे सुद्धा आपण एखाद मिनिटासाठी हे सर्व मसाले आहेत हे परतवून घ्यायचे आहेत. आता हे जायफळ आहे ना, एक अख्खं घेतलं ते आपण फोडून घालूया. जायफळाचा उपयोग बऱ्याच जणांना माहिती असेल. ज्या लोकांना बाथरूमचा म्हणजेच युरिनचा त्रास होत असेल त्याच्यासाठी हे जायफळ आहे हे अतिउत्तम आहे. ज्या लोकांना पोटदुखीचा त्रास होते त्याच्यासाठी आणि रक्तशुद्धी करण्यासाठी हे जायफळचा वापर केला जातो. आता हे सर्व मसाले मी एखाद 2 मिनिटासाठी परतवून घेतलेले आहेत. आता मी गॅस बंद करते. आपल्याला जास्त मसाले देखील भाजून घ्यायचे नाही, जेणेकरून हे करपू नये, त्यामुळे मसाल्याची टेस्ट कमी होऊन जाते. आता हा सर्व जो मी गरम मसाला घेतला ना तो पूर्ण म्हणजे थंड करून घेतला आहे. आता हा आपण मिक्सरला ना पावडर करून घ्यायची आहे. पावडर म्हटलं तर एकदम आपल्याला बारीकसुद्धा पावडर करायची नाही, थोडीशी आपल्याला भरडसारखी अशी पावडर करून घ्यायची आहे, जेणेकरून ज्यावेळेस आपण चहा बनवतो ना त्यावेळेस काय होतं, आपण गाळणीमधनं पावडर बारीक बनवली तर ती चहामध्ये पडते, त्याच्यामुळे थोडी भरकट अशी आपण थोडीशी दळून घ्यायची. आता हे सर्व मी गरम मसाले आहेत हे मिक्सरमध्ये टाकून घेते आणि त्यानंतर ह्यामध्ये आपण जी सुंठ पावडर घेतली आहे तीसुद्धा घालायची आहे. मिक्सरला फिरवून घेऊया. मसाला या मिक्सरला मी फिरवून घेतलेला आहे आणि खूप छान असा रेडी झाला आहे. सुवास अप्रतिम असा येतो, तुम्ही बघू शकता. आता हा मसाला आहे ना, हा मी भरडसर असा दळून घेतलेला आहे, म्हणजे थोडासा जाडसर असा. आणि हा मसाला एका डब्यामध्ये पॅक बंद करून ठेवायचा. जवळजवळ 3 महिने हा व्यवस्थित टिकून राहतो. ह्याचा सुवास देखील खूप छान राहतो आणि मसाले देखील आपण व्यवस्थित भाजले आहेत, त्याच्यामुळे हा मसाला खूप चविष्ट असा बनतो. तर आता आपल्याला चहा बनवायचा आहे, तर आता मी चहा कसा बनवायचा ते बघूया. आता ह्यामध्ये ना मी सुंठ पावडरचा उपयोग केला आहे. अगर तुमच्याकडे जर का सुंठ पावडर नसेल तर तुम्ही सुंठ मिळते ती घातली तरीसुद्धा चालेल. ती थोडीशी भाजून घ्यायची आणि मिक्सरला तुम्ही फिरवून घेऊ शकता. चहा बनवण्यासाठी मी चहाचं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये आपण 1 कप पाणी घालूया. मी आता चहा जो बनवणार तो 1 कपाचा बनवणार आहे, त्याकरता खास मी 1 कपच पाणी घेतलेलं आहे. आपण जेव्हा चहा करतो ना तेव्हा सगळ्यात महत्त्वाची टीप आहे की आपण ज्यावेळेस पाणी ठेवतो त्यावेळेस थोडंसं पाणी हे उकळून घ्यायचं आहे चांगलं, हे बघा अशा पद्धतीने. आणि त्यानंतर आपल्याला ह्यामध्ये पाव चमचा फक्त मसाला घालायचा आहे. आता मसाला घातल्यानंतर एखाद मिनटं आपल्याला हे पाणी आहे हे उकळून घ्यायचं आहे. उकळत्या पाण्यामध्ये मसाला टाकल्यामुळे ह्याचा जो सुवास आहे आणि जो मसाल्याची टेस्ट आहे ही पाण्यामध्ये उतरते. आणि त्यानंतर आपल्याला घालायची आहे चहा पावडर. आता हे पाणी आहे ना चहासाठी रेडी झालेलं आहे, त्याच्यासाठी आता आपल्याला चहा पावडर घालायची आहे. ते 1 कप मी पाणी ठेवलं तर 1 टेबलस्पून आपल्याला चहा पावडर घालायची आहे. ही सुद्धा आपल्याला व्यवस्थित उकळून घ्यायची आहे. त्यामुळे गरम पाण्यामध्येच आपण चहा पावडर नेहमी टाकायची आहे, कारण त्यामुळे कलर खूप चहाला छान येतो, त्याचप्रमाणे स्वाद देखील खूप छान येतो. आता हे पाणी आहे ना असं अधूनमधून आपण चमचा फिरवायचा किंवा माझ्याकडे आता चहाचं भांडं आहे त्याच्यामुळे मी हे पातेलच असं फिरवून घेते, जेणेकरून ही चहा पावडर व्यवस्थित पाण्यामध्ये मिक्स व्हावी. आता एखाद मिनिटासाठी मी बघू शकता तुम्ही, मी चहा पावडर टाकल्यानंतर हे पाणी हे उकळून घेतलेलं आहे. आता आपल्याला घालायची आहे साखर. साखर म्हटलं तर मी ह्यामध्ये जवळजवळ 1-1.5 चमचा साखर घालणार आहे, कारण आमच्याकडे जास्त काही साखर चहामध्ये आम्ही घालत नाही. अगर तुम्हाला मापाचं म्हटलं तर तुम्ही ह्याच्यामध्ये 2 टेबलस्पून साखर घालू शकता. आता हे पुन्हा आपण फिरवून घेऊया.
आता पुन्हा आपल्याला 1 ते 2 मिनिटांसाठी हा चहा आहे पुन्हा उकळून घ्यायचा आहे. मसाल्याचा सुगंध आहे ना अप्रतिम असा येतोय, घरभर असा हा चहाचा सुवास सुटलेला आहे. आता आपण 1 कप पाण्याचा चहा केला होता, तर आपल्याला 1 कप त्याच मापाने आपल्याला दूध घालायचं आहे. दूध म्हटलं तर मी हे गाईचं दूध घेतलं आहे, तुम्हाला म्हैशीचं दूध वापरायचं असेल ते सुद्धा तुम्ही वापरू शकता. आता आपल्याला पुन्हा हा चहा आहे ना 1-2 मिनिटांसाठी व्यवस्थित उकळून घ्यायचा आहे. हे दूध आहे मी अगोदर गरम करून पुन्हा हे थंड करून घेतलं होतं. एखाद दोन उकळी घेऊन मी हा चहा आपला रेडी केला आहे. जास्त जर का आपण चहा उकळला तर तो कडवटपणा येतो, त्याचप्रमाणे ॲसिडिटीसुद्धा होऊ शकते. हे सगळ्यात महत्त्वाचं आहे, म्हणून जास्त करून दूध आपण घातल्यानंतर एखाद दोन असा चहाचा उकळा घ्यायचा आणि गॅस त्यानंतर बंद करायचा. चहा आहे मस्त असा रेडी झाला आहे. आता आपण हा गाळून घेऊया. आणि चहाचा मसाला आहे ना हा मी जास्त काही बनवून ठेवत नाही, जेव्हा जेव्हा लागेल ना तेव्हा तेव्हा मी बनवत असते. तर आपण काय करायचं, थोडा थोडा जास्त करून मसाला बनवायचा, कारण काय त्याचा स्वाद आणि सुवास खूप छान टिकून राहतो. त्यासाठी जेव्हा लागेल तेव्हा आपण थोड्या थोड्या प्रमाणात असा बनवून ठेवायचा. तर आजचं जे प्रमाण मी दाखवलं ते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत असते, तुम्ही जरूर बघायला विसरू नका. तर आजच्या भागामध्ये चहा रेडी झाला आहे आणि खूप सुंदर असा रेडी झालेला आहे. ह्यासोबत तुम्ही बिस्किट किंवा खारीसुद्धा खाऊ शकता. तिखट आणि स्वाद ह्याचा चहाचा खूप छान येतो आणि कलर देखील खूप छान आलेला आहे. आणि आपला गरम मसाला म्हणजे जो चहाचा आपण खास मसाला बनवला आहे तो सुद्धा खूप छान झाला आहे. तुम्ही अशा पद्धतीने चहा आणि गरम मसाला करून बघा. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला तो नक्की मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. लाईक करा, चॅनल जर का तुम्ही नवीन असतील तर सबस्क्राईब करा, बाजूला बेल बटन ते देखील दाबायला विसरू नका आणि अभिप्राय कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. अशाच भेटू एक छानशा व्हिडिओला, तोपर्यंत बाय बाय. स्वस्त राहा, सुरक्षित राहा आणि खात राहा. धन्यवाद.